माझं लोकसभेच्या मतमोजणीच्या अगोदर सरांचं माझी चर्चा होती तेव्हा मी जुन्नरला यायचं, कारण याचं कारण असं आहे की माझं मी दिवस नायब तहसीलदार म्हणून काम केलं, अगोदर दौंडमध्ये केलं, हवेलीमध्ये केलं, नंतर कलेक्टर ऑफिसला असताना प्रमोशन झालं आणि प्रमोशन झाल्यानंतर कार्यकारी पद हे मला आता पहिल्यांदा भेटलं होतं. अगोदर पुनर्वसनामध्ये चिटणीस केलं होतं आणि पहिली एक्झिक्युटिव्ह पोस्टिंग म्हणजे मला कार्यकारी दंडाधिकारी म्हणून काम करायचं, तर माझी अशी इच्छा होती की मला म्हणजे शिवजन्मभूमीत म्हणजे जुन्नरमध्ये काम करायला मिळावं. हे माझी तुम्ही त्या आमदार साहेबांचं आता शहाजी पवार म्हणून की ते आमच्या पातळ्याचा मंत्र होते आमचं. बाबुराव पातळणे माझे मामा. तर त्या ह्याच्यामध्ये मी त्यांना एक वर्षापूर्वी बोलून दाखवलं होतं, शिवजन्म शिवनेरचा कार्यक्रम होता ना, की बाबा हा कार्यक्रम म्हणजे मी तहसीलदार असताना मला पण मिळावा असं एक माझी इच्छा होती की ती योगायोगाने पूर्ण झाली. म्हणजे त्याच्यामध्ये पण असे काही ट्विस्ट होते, सरांना माहिती आहे. शेवटच्या क्षणी पण शनिवार ऑर्डर झाल्यानंतर मला कराडला हे करण्यासाठी मला खूप प्रयत्न झाले किंवा कराडला यांनी जावं, पण मी नंतर पण आमदारांनाही सांगितलं किंवा तिथं महसूल मंत्र्यांनी नाही की मला जुन्नरला जुन्नरला जाऊन द्यावं. माझी पार्श्वभूमी अशी म्हणजे माझे वडील ड्रायव्हर होते MSP मध्ये आणि शेतकरी घरातला म्हणजे बॅकग्राऊंड पूर्ण शेतकरी. त्यामुळं आत्ता जे तुम्ही मला सांगितलं की याच्यात मी जास्त काही नसतं की मी ज्यावेळेस चार्ज घ्यायला आलो, मी 4-4:30 वाजता पोहोचलो इथं आणि ऑफिसला सर्व थांबले होते. नॉर्मली सर्वजण गणपतीला जाते, मी नांदगाव गणपती गावाचं गाव असल्यामुळे गणपतीला आणि गणपती माझा आराध्य दैवत आहे. यात्रेमध्ये आमच्याकडे द्वार यात्रा असते वगैरे स्वतः मी करतो, त्यामुळे गणपतीचे आशीर्वाद आहेत. पण माझी इच्छा होती की खुर्चीवर बसण्याच्या अगोदर शिवजन्मभूमीत आलेलो आहे, शिवरायांचं म्हणजे चरणी नतमस्तक होऊनच आपण चार्ज घ्यायचा हे मी ठरवलं होतं. त्यामुळे मी 5 वाजता आल्यानंतर फॉरेनच्या रेस्ट हाऊसला थांबलो. आमचे मंडलाधिकारी तलाठी आणि कोतवाल यांच्यावरून मी गड चढायला सुरुवात केली. शिवाय मारुतीचं आरती ग्रामस्थ होते तिथं दर्शन घेऊन मी संध्याकाळी 6 वाजता आलो. त्याच्या मागचा उद्देशच असा होता की इथं काम करत असताना मला कायम वाटलं पाहिजे की मी महाराजांचं दर्शन घेऊन मी इथं काम केलं आहे. त्यामुळे आता जे जे तुम्ही माझ्याकडनं अपेक्षा केलेल्या आहेत की त्या निश्चित मी 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. आणि सरांबरोबरीने आपले किंबहुना मी सरांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यापेक्षा त्यांचं गणभरता जास्त प्रेम तुमच्याकडनं मला मिळावं ही अपेक्षा करेन.
या म्हणजे सर्वांना या कार्यक्रमात हेही सांगतो की काम करत असताना अनेक आमच्या समोर काही असेल, कुठं काही चुकत असेल तर निश्चित तुम्ही, आता मी महाराजांचा सेवक म्हणून या जन्मभूमीत काम करताय किंवा काही चुकत असेल तर निश्चित तुम्ही काम करावं. मी अधिकारी वगैरे काही जिथं चुकत असेल तिथे निश्चित तुम्ही आम्हाला सांगा की त्याच्यामध्ये दुरुस्ती 100% केल्या जातील. त्यामध्ये काय चुकत असेल त्या ठिकाणी योग्य ठिकाणी केलं जाते. अपेक्षा एकच की हे काम करत असताना मोठा तालुका आहे, 180 गावं आहे, बहुविध आहे, म्हणजे दुष्काळी भाग पण आहे, बागायती भाग पण आहे, आदिवासी पाडे पण आहे, कातकरी वस्ती पण आहे आणि सदन भाग पण आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये माझी एक्झिक्युटिव्ह पोस्टिंग पहिली जरी असेल तरी मी दौंड किंवा हवेलीमध्ये मोठ्या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही याची ग्वाही देतो. जिथं चुकत असेल तिथे 100% काम करा. मला आता सांगा आणि या शिवजन्मभूमी म्हणजे मला प्रथम पोस्टिंग करायला भेटली, कारण कसं असं की आज कलेक्टर सरांनी पण मला तेच सांगितलं. कलेक्टर सरांनी आज पर्यटनच्या अनुषंगाने मीटिंग होती, त्यामध्ये सरांनी फार हे सांगितलं, म्हणजे बाकीच्यांना सांगत होते शिवनेरी तालुका आपला पर्यटन तालुका घोषित झाला, आज ते प्रेझेंटेशन होते DPRच्या अनुषंगाने. तर साहेबांनी म्हणजे फार यांनी सांगितलं की साहेबांनी पहिल्यांदा उपविभागीय अधिकारी म्हणून जुन्नरला काम केलेलं आहे आणि साहेब म्हटले की इतका अप्रतिम तालुका आहे आणि एवढं त्याच्यानंतर सब डिव्हिजन म्हणून मी दुसरीकडे कधीच काम केलं नाही. त्यांना साहेब म्हणते की मला ते जे इथांच्या आठवणी आहे ते मला विसरायच्या नाही, म्हणून मी त्याच्यानंतर SDO म्हणून दुसरीकडे कुठेच काम केलं नाही. आणि साहेबांनी पण मला पहिल्या दिवशी ते सांगितलं होतं. त्यामुळे निश्चित तुमचे जे काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यात मी 100% माझं योगदान देईन. काही चुकलं तरी तुम्ही मला तरी जाणीव करून द्यावी, काही चुकत असेल तर कान दिलं तरी त्या अधिकारी म्हणून सांगणार नाही, कारण प्रत्येकाच्या चुका या सांगितल्या पाहिजे. किंवा खाली मग अशी आता वाणींनी सांगितलं किंवा अजून त्यांनी सांगितलं किंवा तहसीलदार आहे की खाली स्टाफकडनं काही गोष्टी होत असेल किंवा तुम्ही आमच्या स्टाफच्या बाबतीत पण मी कसं आमच्याकडे आता कर्मचारी संख्या कमी आणि काम प्रचंड, म्हणजे आणि विविध नवीन नवीन उपक्रम पण आमच्याकडे वाढत असतात, पण तरी त्याच्यामध्ये पण मी पहिल्या दिवशी स्टाफला हे केलेलं, एखाद्याचं काम झालं नाही तर चालेल, कारण हा तालुका हे पण जो तुमच्याकडे माणूस येतो ना त्याला तुम्ही 2 दिवसात काम होणार असेल तर ते तुम्ही 8 दिवसात सांगा, पण तो परत आल्यानंतर त्याला परत यावं लागलं नाही. की या पहिल्या मिटिंगला मी सूचना दिलेलं आहे. दुसरं, आल्यानंतर मी जे काही प्रश्न पाहिलं की सरांनी पण मला सांगितलं की पुनर्वसनाचा तुम्ही काही सांगितलं होतं की कालच्या मिटिंगमध्ये सुद्धा आढावा घेऊन मी ग्वाही देतो, पुढच्या 8 दिवसात शासनाच्या धोरणानुसार ज्या जमिनीच्या इतर शेरे आहेत तिथे पूर्ण कोरे केलेले असतील, म्हणजे शेरे पूर्ण मी 8 दिवसात तुम्हाला करून पहिलं काम तुमचं हे करून देईन. अजूनही काही सूचना असेल तर वेळोवेळी मला सांगत जा. तुमच्या आशीर्वाद मार्गदर्शन माझ्या बरोबर ठेवायचं. धन्यवाद.